श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच मनापासून प्रार्थना. देव म्हणतो, येत्या 24 तासात तुमच्या दुःखाचा नाश होणार आहे. पुढील 4 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. जर का तुम्ही पुढील 4 मिनिटे लक्षपूर्वक हा संदेश ऐकला नाहीतर तुम्ही तुमच्यासाठी असलेले महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. आज देवाला तुमची काळजी आहे, कारण तुम्ही नेहमी त्याचे शब्द टाळता. पण आज देवाला तुमच्या वेळेतील फक्त काही मिनिटे हवी आहेत. देव आज तुम्हाला सांगत आहे, मी नेहमी काम करत असतो. कधीकधी तुम्ही ते पाहू शकत नाही. आपण ज्याचा सामना करत आहात त्या विशालतेने आपण भारावून गेल्यास आपण सर्व काही करू शकत नाही. म्हणून काहीही न करण्याचा आग्रहाशी लढा. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही करा आणि बाकीचे काम देव करेल यावर विश्वास ठेवा. जेव्हा आपण आपले छोटे मोठे देवाच्या हाती देतो, आपण विचारू शकतो, विचार करू शकतो किंवा कल्पना करू शकतो, त्यापेक्षा तो अधिक जास्त करू शकतो. तुम्ही ज्या गोष्टीचा सामना करत आहात त्यावर तुम्ही मात करणार आहेत. तुमचे मन आणि हृदय लवकरच पुन्हा शांत होईल. सर्व काही ठीक होईल. तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे. तुमच्या आशीर्वादासाठी सज्ज व्हा. तुम्ही पुरेसा अनुभव घेतला आहे आणि एक यश मिळण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही तुमचे यश मिळवण्याच्या मार्गावर आहात. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करा, कारण चमत्कार दररोज घडतात. स्वामी म्हणतात, स्वामी म्हणत आहेत, तुम्ही त्रास करून घेऊ नका. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. जर तुमचे एखादे स्वप्न जर तुमचे एखादे स्वप्न पूर्ण होत नसेल तर तुम्ही निश्चिंत व्हा की देव ते पुनर्संचयित करण्यास सक्षम आहे. देव तुमचे निराकरण करू शकतो. माती खायला राहणारे आणि फळे पिकवण्यासाठी येणारे यांच्यातील फरक जाणून घ्या. तुमचे वाटेवर आहे. विश्वास ठेवा. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवा मला तुझ्यावर प्रेम आहे असे आणि मला तुझी गरज आहे असे टाईप करा. जर तुला खरोखर चमत्कार पाहायचा असेल तर देवावर नक्कीच विश्वास ठेव आणि आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि हा संदेश प्रियजनांना शेअर करा. तुम्ही जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे. अचानक चमत्कार, अचानक वाढ, अचानक यश ही तुमची वेळ आहे. देवाच्या आशीर्वादापर्यंत पोहोचण्यासाठी 1111 टाईप करा. आयुष्य हे खूप मोठं शिक्षक आहे. ते आपल्या यश आणि अपयश दोन्हीचा सामना कसा करावा हे शिकवते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची नव्याने गाठते. जीवनातील आव्हानेही आपल्या मजबूत बनवतात. यश मिळवण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासाचा आधार घ्या. मला माहिती आहे की तुम्ही भारावून गेले आहे, पण या संध्याकाळी जाणून घ्या, मी तुझ्या पाठीशी आहे. मी नेहमी तुझ्या कोपऱ्यात असतो याची आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी 11 टाईप करा की ते तुमच्याबद्दल नाही, हे त्यांच्या आंतरिक स्थितीचे प्रतिबिंब आहे. त्याचे परिणाम त्यांच्यावरती होणार आहे हे लक्षात ठेवा. तुमचे पुनरागमन तुम्ही नुकत्याच केलेल्या नकारापेक्षा मोठे असेल. मी अगोदर पाठवलेल्या संधीला तुम्ही नकार दिले होते, पण आता नकार देऊ नका. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत देवाला प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडते, म्हणून कधीही विश्वास ठेवणे सोडू नका. मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर बदल करू शकतो.
जेव्हा सर्व लोक आणि परिस्थिती तुमच्या विरोधात आहेत, परंतु तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही योग्य दिशेवर आहात, अशा स्थितीत दुःखी होऊ नका. असे समजा की मी किती भाग्यवान आहे की मला योग्य मार्गासाठी संघर्ष करण्याची संधी मिळाली आहे. तसेच परिश्रम करून एक उदाहरण स्थापित करा. झाडाखाली ठेवलेल्या तुटलेल्या मूर्तीला बघून समजून जा की स्वतःला कधी तुटून द्यायचं नाही. हे जग तुटल्यावर देवाला बाहेर काढू शकतं, तर तुमची काय लायकी? जो पुरुष आत्ता सुखी आहे, आत्मसंतोष आहे, हेच ज्याचे सुख, आत्मानंद हे ज्याचे विश्रामस्थान आहे आणि ज्याच्या आत आत्मप्रकाश पडला आहे, म्हणजे तो साक्षात्कारी आहे. असा योगी परमात्मप्राप्ती करून घेतो. तो मनुष्य खूप आनंद झाला. स्वामी म्हणतात, जर तुम्ही परमेश्वराचे प्रिय होऊ इच्छित असाल तर त्याच्याकडे काही मागू नका. त्याने जे दिले आहे त्याबद्दल आभार माना. देवावर विश्वास ठेवा. कधीकधी ते सुद्धा भेटतं ज्याची आपण कधीकधी अपेक्षा सुद्धा केलेली नसते. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतकं देणार की मागायला काहीच उरणार नाही. जे मला ओळखतात ते माझ्यावर शंका घेत नाही आणि जे माझ्यावर शंका घेतात त्यांनी मला कधीकधी ओळखले नाही. देवावर विश्वास ठेवा, कारण परमेश्वर चांगला आहे. त्याची दया सनातन आहे आणि त्याची सत्यता पिढ्यानपिढ्या टिकते. तुम्ही राग करा पण पाप करू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. परमेश्वर तुझ्या रक्षक आहे. परमेश्वर तुझ्या उजव्या हाताला तुला सावली आहे. दिवसा सूर्य व रात्री चंद्र तुला बाधा करणार नाही. आज तुला माझा आशीर्वाद आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.